हॉस्पिटलमध्ये रिसेप्निस्ट मुलीला मारहाण प्रकरणी मनसे पदाधिकारी अरुण जांभळे यांच्यासोबत मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मानपाडा पोलिसांची भेट घेतली पोलिसांना तो आरोपी सापडलेला नाही आम्ही पण त्या आरोपीला शोधतोय आरोपीला शोधून मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देऊ आम्हाला ही घटना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच कळाली आम्ही तात्काळ मनसेचे नेते माझे आमदार राजूदादा पाटील यांनी आम्हाला तशा सूचना केल्या की आ, या घटनेमध्ये लक्ष घाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज पोलीस स्टेशनला इथे विचारणा करण्याकरता आलेलो तर चोवीस तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून आरोपी आरोप अरेस्ट केलेला नाही आहे आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे शोधावरती आहोत आणि जर आम्हाला हा आरोपी ताब्यात मिळाला तर आम्ही तो पोलिसांच्या ताब्यातमध्ये देणार आहोत हे कायद्याचं धाक राहिलेला नाही आहे या काय राज्यामध्ये कायद्याचं सरकार कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घानेरड्या पद्धतीची वागणूक या परप्रांतीय लोकांकडून होत आहे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी जर हा आरोपी याच्या ताब्यात मिळाला तर तो, तो सरळ या पोलीस स्टेशनला येणार नाही एवढं ये मात्र नक्की या प्रकरणात गोकुळ या नावाच्या आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे त्याचा शोध सुरू आहे अशी प्रतिक्रिया डोंबिवलीचे सुहास हेमाडे यांनी दिली नांदिवली येथील बाल चिकित्सालय क्लिनिकमध्ये काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नाते विकालेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे त्या एम आर एमार एम आर व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी त्यांनी त्यास रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला शिबिगाळ आणि दमदाटी केली तसंच हल्ला केलेला आहे आणि असली शिबिगाळ केली या ठिकाणी या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता यान्वये गुन्हा नोंद झालेला आहे या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न ना झालेलं आहे गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे त्याचा शोध झालेला कारण काही ठिकाणी लागला काय हाती लागला आहे बरोबर आहे त्याच्या मित्रामार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्याच्यामार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहोत त्याचा काय बॅकग्राऊंड कळालेला आहे का की तो अशा स्वरूपाचा आहे गुन्हेगारी स्वरूपाचा आहे सगळ्यात आहे काय नेमकं त्याचा बॅकग्राऊंड कळतं नाही अजून बॅकग्राऊंड समजलेलं नाही आहे पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू गुन्हा पण विनयमंगल दाखल केलेला आहे यापेक्षा काही कठोर गुन्हे पुढे दाखल होऊ शकतात त्याप्रमाणे आम्ही माहिती मा, मा, मा घेऊन पुढची कारवाई करतो